मी रस्त्याच्या मधुमध थांबले होते रात्रीचे बारा वाजून गेले होते आकाशही पावसाच्या थेंबाने रडत होतं अंगाला थंडगार वारा झोंबत होता गाड्यांच्या हॉर्नचा आवाज कानापर्यंत पोहोचूनही मला ऐकू येत नव्हता हातात एक चिठ्ठी डोळ्यात अनावर झालेले अश्रू ओटावर हुंके अशी अवस्था घेऊन त्या चौफुलीच्या मधोमध मी थांबलेले होते डोळ्यांना अतांक दुःख न पेलवल्यामुळे माझे मा अश्रूही डोळ्यात थांबले नाही फक्त एक विचार मनात चालू होता का का आज त्याने देह सोडला पावसाच्या थेंबामुळे हातातल्या त्या पत्रावरील अक्षरांची शाहीही पुसत होती पण माझं मन मात्र त्याच्या आठवणीत रेंगाळत होतं त्याच्या येण्याने सुखाचा स्पर्श झाला होता पण आज चोवीस तासात काय घडलं माझ्यासोबत ते सत्य की असत्य ते वास्तव हो की स्वप्न काही समजत नव्हतं मी स्तब्ध होते गाड्या माझ्या जळून जात होत्या तरीही मला कशाचंच भान नव्हतं माझ्या प्रेमाचा प्रवास माझ्या डोळ्याभोवती फिरत होता आताही त्याचा तो स्पर्श माझ्या देहाला नकळत होत आहे का का त्याने कशाला मरण घेतलं मरण घेणं एवढं सोप्पं असतं का सर्व प्रश्न मरणाने संपतात का एकदा बोलला असता तर ठीक केलं असतं ना ती आपली पहिली भेट आजही माझ्या लक्षात आहे डोळ्यात अश्रू घेऊन बसच्या एका कोपऱ्यात मी बसलेली होती तू अचानक जवळ आला आणि माझ्याकडे बघून बोलला ठीक आहेस तू आणि मी डोळ्यातले अश्रू पुसत तुझ्याकडे बघितलं तेव्हा ती झालेली आपली एक नजर आणि त्या नजरेने मला दिलेला आधार सगळं सगळं आठवतंय मला आणि मी कोमजलेल्या स्वरात बोलले होते मी ठीक आहे असे म्हणून खिडकीच्या बाहेर आकाशात बघत होते मी न बोलताही तू माझ्याकडे बघत मला बोलला ते आकाश आहे आणि ते उडणारे पक्षी आहेत मी तुझ्याकडे बघत म्हणाले माहीत आहे मला हो ना किती विचित्र गोष्ट आहे ना तू बोलला यात काय विचित्र मी लगेच प्रत्युत्तर केलं सांगतो थांब एका पक्षासाठी सर्व आकाश त्याचं असतं पण सर्व आकाश त्याचा, त्याचा असूनही रात्र मावळताच तो आपल्या घरट्याला परत जातो आणि आपण माणसं थोडा प्रॉब्लेम झाला की लगेच घर सोडतो फक्त स्वातंत्र्यासाठी हे पण विसरून जातो की कुटुंब हेच आपलं खरं जग होतं तू बोलतच होता तेवढ्यात कंडक्टरने बेल वाजवली आणि तुझा स्टॉप आला तू बाय टेक केअर असं बोलून तिथून निघून गेला मात्र तुझे बोल अजूनही माझ्या कानात घुमत होते आईवडिलांच्या भांडणाला कंटाळून वैतागून मी त्या बसमध्ये बसले होते आणि परत कधी कधीच घरी जाणार नाही असा ठाम निश्चय करून मी रडत होते पण तू कळत न कळत मला सांगून गेला की घरी जा कोणीतरी वाट बघतं आहे आताही तुझा एक एक शब्द माझ्या मनाशी खेळत आहे घरी जाण्याचं एकमेव कारण होत तू तु। तू माझ्या आयुष्यातली सावली होऊन गेला होता आपली भेट परत झाली ते माझ्या ऑफिसजवळ तू माझ्यासोबत काम करत होता परत परत त्या भेटीमुळे मला तुझ्यावर प्रेम झालं आणि हे प्रेम तुलाही माझ्यासोबत झालं आपलं हे प्रेम पुढे वाढतच गेलं ते तासन तास फोनवरती गप्पा मारणं सोबत फिरणं तुझे माझ्यासोबत सगळे सुखदुःख वाटून घेणं दिवसाची रात्र कधी व्हायची कळत नव्हतं आपण पुढच्या भविष्याचे स्वप्न रंगवत होतो की लग्नानंतर हे करायचं लग्नानंतर ते करायचं पण आज सकाळी मी उठले उठल्यावर माझा फोन घेतला तुझ्या सुप्रभात मेसेज वाचण्यासाठी पण आज तुझा एकही रिप्लाय मेसेज आला नाही तुला मी दहा बारा कॉल केले पण तू कॉलही उचलला नाही मी घाबरले आणि स्कूटी घेऊन तुझ्या घराकडे वळाले तुझ्या घराच्या अवतीभोवती खूप लोकांनी गर्दी केलेली होती रडण्याचा आवाज येत होता कोणी दादा तर कोणी नरेश म्हणून शोक अश्रू उघळत होते त्या गर्दीला लोटत लोटत मी पुढे आले बघितलं तर तुझा देह पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला होता मला काहीच समजलं नाही माझं आयुष्य एका सेकंदात तिथेच थांबून गेलं मी तुझ्याजवळ आले काही बोलले नाही समजत नव्हतं पण डोळ्यांना सगळं कळलं होतं म्हणून त्या डोळ्यांनी अश्रू बाहेर काढले होते गर्दीतल्या लोकांच्या कुजबुजावरून असं समजलं की तू बहिणीच्या लग्नासाठी लोन घेतलं होतं आणि ते कर्ज फेडू शकला नाही म्हणून तू आत्महत्या केली तू इन्शुरन्स काढून तुझ्या कुटुंबाचा उद्धार केला मात्र माझा आणि मी माझं डोकं तुझ्या खांद्यावर ठेवून दुःखाचे अश्रू ओघळत असताना एकाने मला एक पत्र हातात आणून दिलं त्यात लिहिलं होतं प्रिया काळजी घे आणि झालं तर मला माफ कर शेवटचं बोलणं झालं नाही पण आता जगण्याला नाही तर मरणाला अर्थ आहे मी तुला काही सांगू शकलो नाही मला माफ कर आणि या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात तरी मी तुझा होईल आई वडिलांची काळजी घे ते पत्र घेऊन मी तिथून उठली आणि चालत चालत कुठे आली मला माहीत नाही माझ्या आयुष्यात सावलीप्रमाणे होता तू आणि आज ती सावली गेली मला काहीच कळत नाहीये काय घडलं कसं घडलं एवढं प्रश्न घेऊन मी ओरडले किंचाळले पावसाचे थेंब माझ्यावर पडत होते तेही माझ्यासोबत रडत आहेत मी गुडघ्यावर बसून आकाशाकडे बघत ओरडले नरेश एकच आवाज कानात घुमत होता तो तुझा आवाज होता ते पत्र हात घट्ट हातात पकडून डोळे मी घट्ट मिटले अचानक एका गाडीने मला उडवलं आणि माझा देह त्या रस्त्यावर पडला रक्त वाहत होतं श्वासाने देहाची साथ सोडली होती लोकांची गर्दी वाढली त्यातील कोणी बोलले की मी मेले आहे पण त्यांना काय माहीत मी तर तेव्हाच मेले होते जेव्हा तुला त्या पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेलं बघितलं होतं सकाळीच आता माझ्या डोळ्यांच्या पापण्या मिटल्या पण त्यात चेहरा तुझा अजूनही होता